पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल आत्ताच आपल्यापर्यंत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. तर पहा, सर्वांनी ही माहिती पाहिलेली असेल तर सकाळ पेपरमधील ही बातमी आहे, तुम्ही पाहू शकता. तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक सर्वात मोठी अपडेट आत्ता इथे समोर आलेली आहे. तर ती काय आहे ती आपण इथे सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपले एक लाईक पण करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजना, तर लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, या तारखेला मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे आणि 2100 रुपये मिळणार याची देखील इथं दाट शक्यता आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची मोठी बातमी इथं असणार आहे. लाडक्या बहिणींना कोणत्या तारखेपासून 2100 रुपये मिळणार याची घोषणा सरकारने केलेली आहे आणि ती आपण समोर पाहणार आहोत. तर त्याची तारीख देखील समोर आलेली आहे, ती व्हिडिओच्या शेवटी आपण इथं सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही आपल्या लाडक्या बहिणीसाठी असणार आहे. तर पहा, financial AID for womens in Maharashtra. तर निवडणूक होऊन जवळपास 3 महिने उलटले आहेत, मात्र 2100 रुपयाची घोषणा अद्यापही झालेली नाही. त्यामुळे ही घोषणा नेमकी कधी होणार याकडे महिलांचं लक्ष लागलेलं आहे. पहा, निवडणुका होऊन 3 महिने उलटलेले आहेत, म्हणजेच संपलेले आहेत, परंतु 2100 रुपयाची जी घोषणा होती, ज्या सरकारने आपल्याला आश्वासन दिलं होतं की 2100 रुपये आपल्या महिलांना, लाडक्या बहिणींना महिन्याला दिले जातील, त्याची अद्यापही घोषणा अजूनही झालेली नाही. तर ती नक्की कधी होणार याकडे आपल्या सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर त्याबद्दल आपण आता सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार, तर आपल्या सर्व लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. तर सर्वांनी ह्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की कोणत्या लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत 7 हप्ते जमा झालेले आहेत आणि 7 हप्त्याची रक्कम एकूण 10,500 रुपये आपल्या कोणकोणत्या लाडक्या बहिणींना इथं प्राप्त झालेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना फक्त 6 हप्ते मिळालेले आहेत त्यांनी नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की सर, मला आत्तापर्यंत फक्त 6 हप्ते मिळालेले आहेत. तर त्यांच्यासाठी देखील आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत की त्यांनी नक्की तक्रार कुठे करायची आणि त्यांना हे 7व्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार का 6 आणि 7 या दोन्ही हप्त्याचे पैसे एक सोबतच मिळणार, हे आपण त्यांना तिथे सविस्तर सांगणार आहोत. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मला कोणतीही शंका वाटेल तर लगेच तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना बजेट सीझन अपडेट. तर गेल्या अर्थसंकल्पात सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. तर या योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा 1500 रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं होतं. पहा, लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षी सुरू केलेली होती. तर 2 जुलै 2024मध्ये लाडकी बहीण योजना सुरू झालेली होती आणि आपल्या सगळ्या पात्र लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्याचं सरकारने आश्वासन देखील दिलेलं होतं. महत्त्वाचं म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचं आश्वासनही महायुती सरकारने दिलेलं होतं. मंत्री यांनी हे आश्वासन दिलेलं होतं की आपलं सरकार आल्यानंतरनं, आपली सत्ता आल्यानंतरनं आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरून 2100 रुपये इतका मासिक महिना दिला जाणार. तर आता मात्र निवडणुका होऊन जवळपास 3 महिने उलटले आहेत, मात्र 2100 रुपयाची घोषणा अजूनही केलेली नाही आणि काही आपल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळालेले नाहीत. तर पहा, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे की आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिन्याला मिळत आहेत. तर पहा, काही महिलांना महिन्याला 2000 रुपये देखील मिळत आहेत, तर काही महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत. तर असं का होत आहे, तर याची माहिती आपण इथे समोर पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आपण सर्वात मोठी अपडेट इथं घेतलेली आहे. तर 2100 रुपयाची जी घोषणा आहे ती नक्की कधी होणार, आपल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार, याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना, तर या दिवशी मिळणार लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता. तर समोर आली मोठी अपडेट. तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा जो 8वा hapta आहे तो कधी मिळणार याबद्दलची समोर एक मोठी अपडेट, एक तारीख आपल्याला समोर आलेली आहे. तर ती कोणती तारीख आहे, कोणत्या दिवशी आपल्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा 8वा hapta मिळणार हे आपण समोर पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजना या योजनेत फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेलं आहे. आणि फेब्रुवारीचा महिना जो आहे तो 2100 रुपयाचा मिळेल का 1500 रुपयाचा मिळेल याकडे सर्व लाडक्या बहिणीचं लक्ष लागलेलं आहे. तर त्याबद्दलची मोठी अपडेट आपण इथे पाहणार आहोत. तर फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो 25 तारखेपर्यंत म्हणजेच 25 फेब्रुवारीपर्यंत देण्याचा आपल्या सरकारने निर्णय इथं घेतलेला आहे. म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणीसाठी ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी असणार आहे. 25 फेब्रुवारीपर्यंत आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये येणार का 1500 रुपये येणार, आता हे आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे मित्रांनो. व्हिडिओ आपण नक्कीच एक लाईक देखील तुम्ही करायचे आहे.
तर पहा, फेब्रुवारी महिन्याचा हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. परंतु या महिन्याला हप्ता 25 फेब्रुवारीपर्यंत येऊ शकतो असं आपल्या सरकारने तर सांगितलेलं आहे. मध्ये पाहिलेलं आहे, आपले जेवढे पण लाडक्या बहिणीचे जे हप्ते आपल्याला मिळत आहेत, जो लाभ मिळत आहे तो महिन्याच्या शेवटच्या तारखेला म्हणजेच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मिळत आहे. म्हणजेच हा जो महिना आहे फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा आहे, सर्वांना माहीत असेलच. तर 28 दिवसाचा महिना आहे म्हटल्यास या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत या दरम्यान आपल्याला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपल्याला इथं मिळणार आहे. तर फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येऊ शकतो. मागील 3 महिन्यापासून हा शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येत आहे. पहा, जानेवारी महिन्याचा हप्ता कधी आला तर 25 जानेवारीपर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना मिळालेला होता. डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी आला तर 26 डिसेंबरला डिसेंबर महिन्याचा जो 6वा हप्ता आहे तो जमा झालेला होता. आणि जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता देखील 25 जानेवारीला आपल्या लाडक्या बहिणींना मिळालेला होता. म्हणजेच हा जो 8वा हप्ता आहे तो नक्कीच 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत आपल्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्याची इथे शक्यता वर्तवली जात आहे. पहा, फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा आहे, त्यामुळे 28 दिवसांचा कालावधी लक्षात घेतला असता आपण महिना संपण्याआधी 4-5 दिवस अगोदर म्हणजेच 21 किंवा 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत हा हप्ता कधीही येऊ शकतो. तर याबाबत अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, परंतु आपण जर व्यवस्थित पाहिलं तर नक्कीच हा हप्ता 21 तारखेपासून 28 तारखेदरम्यान कधीही येऊ शकतो. तर याबद्दल लवकरच आपलं सरकार आपल्याला मोठी अपडेट देणार आहे.